एकमेकांवाचून करमेना भाग एकोणतीस. दिल्ली, मानसे यांचे घर. निहारिकाच्या प्रकृती अस्वस्थतेमुळे मानसे यांनी सर्व बैठका रद्द केल्या होत्या आणि ऑफिसलाही गेले नव्हते. ते निहारिकाच्या बेडवर बसले आणि तिच्या डोक्याला हात लावला. थोड्या वेळाने पी ए म्हणाले, सर, अक्षत आला आहे आणि खाली तुमची वाट पाहत आहे. मानसे उठले आणि पी ए सोबत खाली आले. मानसे अक्षत जवळ आले. अक्षत जवळ आले तेव्हा अक्षत उठला आणि म्हणाला, नमस्कार सर. नमस्कार मिस्टर शास्त्री. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कृपया बसा. मानसे अक्षतच्या समोरच्या रिकाम्या सोफ्यावर बसत म्हणाले. अक्षतने मानसेकडे पाहिले. तो म्हणाला. मानसेकडे पाहिले ते म्हणाले, अक्षत, सर्वप्रथम मला खूप वाईट वाटते की मला तुम्हाला अचानक इथे बोलवावे लागले. नाही सर, काही हरकत नाही. तुम्ही सध्या ज्या समस्यांमधून जात आहात त्या मी समजू शकतो. मला सांगा, मी तुमच्यासाठी काय करू शकतो? अक्षत सहज म्हणाला. अक्षत, निहारिका माझी एकुलती एक मुलगी आहे. तिची आई लहानपणीच वारली आणि तेव्हापासून मी तिला वाढवलं आहे. निहारिका निहारिकावरील माझं प्रेम दुभंगेल या भीतीने मी पुन्हा लग्न केलं नाही. मी नेहमीच निहारिकाची प्रत्येक इच्छा आणि प्रत्येक मागणी पूर्ण केली आणि कदाचित म्हणूनच आज ती तिच्या अपूर्ण इच्छांवर ठाम आहे. निहारिकाला तुम्ही आवडता आणि तिला तुम्ही हवे आहे. जर तुम्ही लग्न केले नसते तर मला या नात्याला काही आक्षेप नसता. पण निहारिकासाठी ज्या मुलीशी तुम्ही लग्न केलं आहे तिचे आयुष्य मी उद्ध्वस्त करू शकत नाही. ती दारू पिऊ लागली आहे. ती दिवसभर स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेते. मी काहीही बोललो ते ते ती ऐकत नाही आणि तिचा एकच आग्रह आहे की तिला अक्षत हवा आहे. तुम्ही मला यात मदत करू शकता का? मी निहारिकाला या अवस्थेत पाहू शकत नाही. ती एकमेव आहे जिच्यामुळे मी जिवंत आहे. मला माझी निहारिका हवी आहे. प्लीज मिस्टर शास्त्री, मानसे म्हणाले. मिस्टर मानसे यांनी अक्षतसमोर हात जोडले हे लक्षात येताच अक्षत पुढे आला आणि मिस्टर मानसे यांचे हात धरून म्हणाला, सर, कृपया धाडस करा. मला निहारिकाला भेटायचे आहे. कृपया निहारिकाला खाली पाठवा. पी एला मानसे म्हणाले. मानसेजींनी आपले ओले डोळे पुसत म्हटले. पी ए वरच्या मजल्यावर आले आणि त्यांनी निहारिकाला अक्षतच्या आगमनाची माहिती दिली. निहारिकाने अक्षतचे नाव ऐकताच ती खाली धावत आली. अक्षत तिच्यासमोर उभा होता. निहारिका आली आणि त्याला मिठी मारत म्हणाली, मला माहिती होतं की तू नक्कीच येशील. मी खूप आनंदी आहे. असे म्हणत निहारिका अक्षतपासून दूर झाली आणि तिच्या वडिलांजवळ आली आणि आनंदाने उड्या मारत म्हणाली, thank you dad, thank you, thank you very much. मला माहिती होतं की तुम्ही माझी इच्छा नक्कीच पूर्ण कराल. I love you dad, I love you so much.
मानसे काय म्हणू शकतात? त्यांना माहिती होतं की निहारिकाने चुकीचा आग्रह धरला होता, जो केवळ मानसेच नाही तर स्वतः अक्षत देखील पूर्ण करू शकला नाही. निहारिकाला आनंदी पाहून अक्षत तिच्याकडे वळला आणि म्हणाला, तर तू माझ्यावर प्रेम करतेस? हो, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. मी तुझ्यावर खूपच प्रेम करते. निहारिका त्याच्या डोळ्यात आनंदाने अक्षतकडे पाहत म्हणाली. तर तू माझ्यासाठी काही करशील का? अक्षतने पुढचा प्रश्न सहज विचारला. अर्थातच, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. तुझ्यासाठी माझा जीवही देऊ शकते. निहारिका अक्षतच्या डोळ्यात पाहत म्हणाली. ठीक आहे, मग माझ्यासोबत चल. अक्षत म्हणाला. तुझ्यासोबत? कुठे? निहारिका थोडीशी संकोचली. तू म्हणतेस की तू माझ्यासाठी काहीही करशील, मग आधी तुझे प्रेम खरे आहे हे सिद्ध कर. माझ्यासोबत एक आठवडा माझ्या घरी राहा आणि तू माझ्यावर किती प्रेम करतेस ते सिद्ध कर. अक्षत मोजक्या शब्दात म्हणाला. तुझ्या घरी? निहारिका थोडी गोंधळली. अक्षतने तिचा इशारा समजला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी तुला हातही लावणार नाही. तुला तिथे राहून तू माझ्यावर किती प्रेम करतेस हे दाखवायचं आहे. जर तू ते केलंस तर मी तुझ्याशी लग्न करेन. खरंच? तू मस्करी करतोयस का? निहारिका म्हणाली. नाही, मी खरं सांगते. जर तू सिद्ध नाही केलंस तर तू मला कायमचं विसरून जाशील आणि पूर्वीसारखं तुझं आयुष्य जगायला परत जाशील. ठीक आहे का? अक्षत आत्मविश्वासाने म्हणाला. हे ऐकून निहारिका गो थोडी गोंधळली. तिला पाहून अक्षत म्हणाला, काय झालं? तुला तुझ्या प्रेमावर विश्वास नाहीये? कधी निघायचं आहे? निहारिका अचानक म्हणाली. आज संध्याकाळी. जा आणि तुझी बॅग पॅक कर. अक्षत म्हणाला आणि निहारिका आनंदाने निघून गेली. मानसे अक्षतची वृत्ती समजून न घेता त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, हे सगळं काय होतं अक्षत? तुम्ही निहारिकाच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करत आहेस? नाही सर, या सात दिवसात मी तिला प्रेम म्हणजे काय ते दाखवणार आहे. ती ज्या आकर्षणाला प्रेम मानत आहे ते प्रत्यक्षात फक्त आकर्षण आहे हे निहारिकाला स्पष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे. पण जर या सात दिवसात तिच्या भावना बदलल्या नाहीत तर? मानसे म्हणाले. सर, मला खात्री आहे की निहारिकाच्या भावना बदलतील आणि ती पूर्वीसारखी होईल. मला माहिती आहे की हे थोडे कठीण आहे, पण निहारिकाला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा हा एकमेव मार्ग आहे. काळजी करू नका सर, ती सुरक्षित राहतील. अक्षतने मानसेच्या हातावर हात ठेवत म्हटले. मला तुमच्यावर विश्वास आहे, तिची काळजी घ्या. मानसे म्हणाले आणि अक्षतने मान हलवली. अक्षतने मानसेसोबत जेवण केले. त्या दरम्यान ते अक्षतला थोडे चांगले ओळखू लागले. अक्षत संध्याकाळच्या फ्लाईटमध्ये निहारिकासोबत दिल्लीहून निघाला. तो त्याच्या कुटुंबाला काय सांगणार होता? तो मीराला काय सांगणार होता? अक्षतकडे या प्रश्नांची उत्तरे नव्हती. जेवणाच्या वेळी सर्वजण उपस्थित होते. अक्षत तिथे न पाहता विजयजीने मीराला विचारले, मीरा, अक्षतने फोन केला का? तो परत कधी येणार आहे? मी त्यांच्याशी बोलले नाहीये पप्पा. मीरा त्यांना जेवण वाढत म्हणाली. पप्पा, तो काही महत्त्वाच्या कामासाठी गेला आहे, तो परत येईल. अर्जुन म्हणाला.
हं, लग्नानंतरच मीराची पहिलीच होळी आहे, म्हणून मला होळीचा उत्सव भव्य व्हावा असे वाटते. यावेळी सुमितजी आणि तनू देखील आपल्यासोबत आहेत. विजयजी राधाजीकडे पाहत म्हणाले. जशी तुमची इच्छा. राधाजी हसत म्हणाली. अरे वा, मग मी माझ्या सर्व मित्रांना आमंत्रित करणार आहे. आजू आनंदाने म्हणाले. हो बाबा, नक्कीच. तुम्ही तुमच्या सर्व मित्रांना सांगू शकता. विजयजी हसत म्हणाले आणि मग अर्जुनकडे वळून म्हणाले, होळी तीन दिवसांवर आहे, म्हणून तू सर्व व्यवस्था करू शकतोस? हो पप्पा, असे म्हणत अर्जुन जेवू लागला. अक्षत निहारिकासोबत घरात आला तेव्हा सर्वजण आनंदाने जेवण करत होते. बघ, अक्षतही आला आहे, आजूने दाराकडे पाहत म्हटले. पण पुढच्या क्षणी त्यांचे भाव बदलले. निहारिका अक्षतच्या मागे येत होती, तिची बॅग घेऊन. घरातील सर्वांनी हे पाहिले तेव्हा ते जेवणाच्या खोलीतून उठले आणि हॉलकडे निघाले. अक्षत सर्वांसमोर उभा राहिला. मीरा अजूनही जेवणाच्या खोलीजवळच उभी होती. निहारिका अक्षतसोबत काय करत आहे हे कोणालाही समजत नव्हते. सर्वांना शांत पाहून अक्षत म्हणाला, पप्पा, निहारिकाही काही दिवस आपल्यासोबत राहतील. अक्षतचे म्हणणे ऐकल्यानंतर विजयजीच्या चेहऱ्यावर अनेक भाव आले. त्यांनी राधाजीकडे पाहिले आणि मग म्हणाले, सर्व काही ठीक आहे ना आशू? पप्पा. अक्षतला हे सांगायचेच होते तेव्हा निहारिका पुढे आली आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगतो, अक्षत आणि माझ्यामध्ये एक डील झाली आहे. जर मी त्याच्यासोबत राहून त्याला प्रभावित केले तर तो माझा होईल आणि मीराला सोडून जाईल. छन. मीराने तिच्या हातातली प्लेट जमिनीवर पडल्याने आवाज झाला. मीरा आणि कुटुंबातील सर्व सदस्याला धक्का बसला. निहारिकाचे बोलणे ऐकून सर्वजण अक्षतकडे वळले. हे ऐकून विजयजी रागाने म्हणाले, हे सर्व काय आहे? ही मुलगी जे म्हणत आहे ते खरे आहे का? आशू, उत्तर दे. पप्पा, मी तुम्हाला ते समजावून सांगतो, अक्षत म्हणाला. अर्जुन पुढे आला आणि म्हणाला, तू काय स्पष्टीकरण देशील? तू मीराचा एकदाही विचार केला नाहीस. दादा, अक्षत सहाय असहाय्यपणे म्हणाला. आशू, ही मुलगी जे म्हणाली ते खरे आहे का? विजयजींनी कठोर स्वरात विचारले. पप्पा, अक्षत म्हणाला. खरं आहे की नाही? विजयजी थोड्या मोठ्या आवाजात म्हणाले. खरं आहे पप्पा. अक्षतने हे बोलताच कुटुंबातील सर्व सदस्यांना आणखी एक धक्का बसला. मीराच्या नजरा फक्त अक्षतकडे पाहत होत्या. विजयजीने रागाने अक्षतकडे आले आणि विजयजी रागाने अक्षतकडे आले आणि त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाले, मला तुझ्याकडून हे अपेक्षित नव्हतं आशू. तुझी कोणतीही सक्ती असो, या मुलीला आत्ताच तिच्या घरी सोड. मी कोणाला तरी वचन दिले आहे पप्पा, अक्षत म्हणाला. राधा, ऐकतेस का? तुला त्याचा निर्लज्जपणा दिसतोय का? तो आता इतका मोठा झाला आहे की त्याला जे काही करायचे आहे ते करू शकेल. विजयजी राधाजीकडे वळत म्हणाले. राधाजीलाही अक्षतचे बोलणे आवडले नाही आणि ती त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, हे सगळं काय आहे आशू? निहारिका इथे कशी? मला काहीच समजत नाहीये. राधाजीच्या चेहऱ्यावरील दुःखाचे भाव पाहून अक्षतला अजिबात आवडले नाही, पण त्याने जे केले त्यानंतर हे अपरिहार्य होते.
निहारिकाला घरी का आणले याचे कारण अक्षत त्याच्या कुटुंबाला उघडपणे सांगू शकत नव्हता आणि यावेळी तो कोणालाही ते स्पष्ट करू शकत नव्हता. अक्षतच्या या हावभावावर विजयजी इतके नाराज झाले की त्यांनी त्यांचे जेवण अपूर्ण ठेवले आणि निघून गेले. राधाजी त्यांच्या मागे गेली. बिचारे आजोबा काय बोलणार? त्यांनाही अक्षतचा निर्णय समजला नाही आणि ते त्यांच्या खोलीत गेले. अर्जुनला अक्षतवर राग आला की त्याने निहारिकाला घरात का आणले. अर्जुनही तिथून निघून गेला. नीता मीराच्या खांद्याला धरून उभी होती. मीरा गप्प होती आणि एकही शब्द बोलली नाही. निधीही मीराकडे आली आणि तनू, चिकू आणि काव्यासोबत खोलीत गेली आणि कारण यावेळी वातावरण खूप तणावपूर्वक झाले होते. मीराने नीता आणि निधीला निघून जाण्यास सांगितले. सगळे निघून गेले. फक्त मीरा, अक्षत, सुमित जीजू आणि निहारिका हॉलमध्ये राहिले. अक्षतने मीराकडे पाहिले आणि त्यांची नजर भेटली. या क्षणी अक्षत कोणालाही काहीही बोलण्याच्या किंवा काहीही समजावून सांगण्याच्या स्थितीत नव्हता. निहारिकाने हे सर्व पाहिले तेव्हा ती म्हणाली, अरे सगळे काय नाटक रचत आहेत? मला खूप भूक लागली आहे. मला जेवण मिळेल की नाही? निहारिका, इकडे या, मीरा सहज म्हणाली. व्हॉट? निहारिका आली आणि मीराला म्हणाली. अक्षत फक्त मीराकडे पाहत होता. मीराने रघुला तिथे पडलेल्या प्लेट्स उचलण्यास सांगितले आणि टेबलावर एक प्लेट ठेवली आणि निहारिकाला म्हणाली, बसा, मी तुम्हाला जेवण वाढते. निहारिका येऊन खुर्चीवर बसली. मीरा तिला प्लेटमध्ये जेवण वाढू लागली. तिचा चेहरा भावहीन होता. जेव्हा अक्षतने मीराला हे सर्व करताना पाहिले तेव्हा त्याच्या त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि तो बाहेर निघून गेला. सुमित जीजूने त्याला पाहिले तेव्हा ते त्याच्या मागे गेले. अक्षत येऊन लॉनमध्ये उभा राहिला. सुमित जीजू अक्षतकडे आले आणि म्हणाले, एवढा मोठा निर्णय घेण्यापूर्वी तू मीराबद्दल एकदाही विचार केला नाहीस? तुला माहिती आहे का हे जाणून तिला किती त्रास होत आहे? आशू, मला या सगळ्यामागील कारण माहिती नाही आणि मला जाणून घ्यायचेही नाही. मला फक्त एवढेच म्हणायचे आहे की मला तुम्हा दोघांना कायम एकत्र पाहायचे आहे. जीजू, मला माहिती आहे की तुम्ही सर्वजण माझ्या निर्णयाने खूप दुखावले आहात, पण मी खूप विचार करून हा निर्णय घेतला आहे. असे म्हणत अक्षतने सुमित जीजूला सर्व काही सांगितले. सुमित जीजूने अक्षतचे म्हणणे खूप काळजीपूर्वक ऐकले आणि मग म्हणाले, आशू, तुला मीरावरील प्रेम सिद्ध करावे लागेल. तुझे प्रेम कोणीही विभाजित करू शकत नाही. निहारिका देखील नाही. मी तुझ्यासोबत आहे. अक्षतने उदास नजरेने सुमित जीजूकडे पाहिले आणि जीजूने हात पसरून म्हटले, ये. अक्षतने त्याला मिठी मारली आणि त्यांना त्याला थोडा आराम वाटला. सुमित जीजू बराच वेळ बाहेरच्या लॉनवर त्याच्याशी बोल चालत आणि बोलत राहिले. आता मीरा निहारिकाला जेवण वाढत होती. तिला सामान्य पाहून निहारिका म्हणाली, अक्षतवर रागवण्याऐवजी तू मला इथे बसवून जेवू घालत आहेस. तू अक्षतवर रागावत नाहीस का? मीरा किंचित हसली आणि म्हणाली, जर मी अशा परिस्थितीतही त्यांना समजू शकत नसेल तर बायको म्हणायला मला लाज वाटली पाहिजे. आपण जे काही पाहतो ते खरे असेलच असे नाही. तुम्ही जेवण करा, मी तुम्हाला पाणी आणते. असे म्हणत मीरा स्वयंपाकघरात गेली. निहारिकाने तिला जाताना पाहिले आणि स्वतःशीच म्हणाली, व्हॉटएव्हर.
मीराने निहारिकाला जेवू घातले आणि तिला खाली असलेल्या रिकाम्या पाहुण्यांच्या खोलीत सोडले. निहारिका प्रवासाने थकली होती म्हणून ती झोपण्यासाठी तिच्या खोलीत परत गेली. मीरा स्वयंपाकघरात गेली आणि अक्षतसाठी चहा बनवला. स्वयंपाकघरातून तिला अक्षत वरच्या मजल्यावर जाताना दिसला. मीराने चहा एक कपमध्ये गाळला आणि तो घेऊन परतली. अक्षत खोलीतच होता. मीरा टेबलवर कप सहज ठेवत म्हणाली, तसे तुम्ही इतक्या रात्री चहा पिऊ नये, पण मला माहिती आहे तुम्हाला डोकेदुखी होत असेल बेडवरील उशा जुळवत असताना. तुम्ही आधी चहा घ्या आणि नंतर कपडे बदला. मी तुमचे जेवण वरती आणते. अक्षतच्या समोरून जाताना ती खोलीच्या खिडकीजवळ येते. पडदे काढून खिडकी उघडते. तुमचे काही कपडे जे तुम्ही आता घालत नाही ते मी आज संध्याकाळी रघुला दिले. ते त्याच्यासाठी उपयुक्त ठरतील. मी उद्या कोर्टासाठी तुमचे कपडे प्रेस केले आहेत. पुन्हा एकदा ती अक्षतच्या समोरून जाताच अक्षतने तिचा हात धरला. तिला स्वतःकडे ओढले आणि व्यथित स्वरात म्हणाला, थांब मीरा, तुला खरंच काही वेदना होत नाहीत का? मीरा हसली, पण तिच्या आज तिच्या हास्यात वेदना होत्या. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती अक्षतला म्हणाली, मला खूप वेदना होत आहेत. पण त्या वेदना व्यक्त करून मी तुम्हाला चुकीचे सिद्ध करू इच्छित नाही. अक्षतजी, तुमची काही सक्ती असेल किंवा कारण काहीही असो, देवानेही येऊन सांगितले की तुम्ही चुकीचे असाल तर मी ते स्वीकारणार नाही. Sorry, sorry, I am really sorry, Akshat म्हणाला मीराचा चेहरा हातात घेत आणि त्याचे डोके तिच्यावर ठेवत. मीराच्या डोळ्यात इतके प्रेम आणि विश्वास पाहून अक्षतचे डोळे अश्रूंनी भरले. मीराने हे पाहिल्यावर अक्षतचा चेहरा हातात घेतला आणि म्हणाली, श्श्श. अक्षतला त्याचे अश्रू आवरता आले नाहीत. मीराने हे पाहिले तेव्हा तिने त्याचे अश्रू पुसले आणि म्हणाली, खऱ्या प्रेमासाठी अनेक परीक्षा द्याव्या लागतात अक्षतजी. मी समजू शकते. ही आपली परीक्षा देण्याची वेळ आहे. जर आपले एकमेकांवरील प्रेम शुद्ध असले तर कोणीही ते वेगळे करू शकत नाही. तुम्हाला कमकुवत असण्याची गरज नाही. जे लोक आज तुमचा गैरसमज करतात ते उद्या तुमच्यासोबत असतील. ते फक्त थोडे रागावले आहेत कारण तुम्ही जे केले आहे ते त्यांच्या जवळच्या व्यक्तीला दुखावले ना. अक्षतने त्याचे ओले डोळे पुसले आणि म्हणाला, मी तुला गमावू इच्छित नाही मीरा. निहारिकाला माझ्याबद्दल एक विचित्र वेड लागलं आहे आणि मला तिला त्या भ्रमातून बाहेर काढायचं आहे. मी त्यावेळी जे योग्य वाटलं ते केले आणि मला खात्री आहे की मी ते करेन. मला फक्त तू माझ्यासोबत हवी आहेस. मी नेहमीच तुमच्यासोबत आहे. तुम्ही कपडे बदला. मी तुमच्यासाठी जेवण आणते. मीरा निघू लागली पण अक्षतने तिला थांबवले आणि म्हणाला, थांब मीरा, मला भूक नाहीये. माझ्यासाठी थोडंसं खा. मीरा म्हणाली आणि अक्षत नाही म्हणू शकला नाही. तो जवळ आला आणि मीराच्या डोक्याचे चुंबन घेतले आणि म्हणाला, हं, ठीक आहे. जाण्यापूर्वी मीराने अक्षतला चहा दिला. तिच्याशी बोलून अक्षतला आराम वाटला. तो चहा पिऊन कपडे बदलायला गेला. मीरा खाली आली आणि अक्षतसाठी जेवण गरम केले. ती प्लेट घेऊन निघत असताना तिला स्वयंपाकघराच्या दाराशी राधाजी भेटली. राधाजीला पाहून तिथे पाहून मीरा म्हणाली, अरे आई, तुम्ही आता इथे? पप्पाचा राग शांत झाला आहे?
मीरा, तू काय करतेस? राधाजीने विचारले. मी अक्षतजीसाठी जेवण नेत आहे. त्यांनी काहीही खाल्ले नाही म्हणून त्यांना काहीतरी खायला देते. नाहीतर ते असेच झोपी जाईल, मीरा म्हणाली. मीरा, तू कशापासून बनलेली आहेस? काही काळापूर्वी ते काय घडले ते तुला दिसले नाही का? इतके झाल्यावरही तुला अजूनही आशूची काळजी आहे. त्याने एकदाही तुझा विचार केला नाही, राधाजी म्हणाली. आई, अक्षतजी चुकीचे नाहीये. त्यांनी जे काही केलं आहे त्यामागे काहीतरी कारण असेल. वाईट परिस्थितीतही त्यांना माझ्या आधाराची गरज आहे. तक्रार करण्यासाठी तर संपूर्ण आयुष्य आहे. सगळं जग आपल्या विरोधात असलं तरी आपण सहन करू शकतो. पण जेव्हा आपला जोडीदार आपल्या साथ आपल्याला साथ देत नाही किंवा आपल्यावर विश्वास ठेवत नाही तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं. मी ते दुःख अक्षतजींना देऊ शकत नाही. पुढे मग माझं नशीब. असं म्हणत मीरा तिथून निघून गेली. ही मुलगी वेडी आहे. ती स्वतः दुःखात असली तरी ती नेहमीच सर्वांच्या आनंदाची काळजी घेईल. या दोघांमधील नाते सुरक्षित राहू द्या देवा, राधाजी म्हणाली. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. मीरा अक्षतसाठी जेवण घेऊन खोलीत आली. तोपर्यंत अक्षत कपडे बदलून खिडकीजवळ उभा होता. मीराने प्लेट टेबलवर ठेवली आणि अक्षतकडे वळून म्हणाली, या जेवण करा. अक्षत मीरासोबत आला. मीराने अक्षतला बसायला सांगितले आणि तो तिच्या शेजारी येऊन बसला. अक्षत जेवणाकडे पाहत राहिला. त्याचे मन एका विचित्र गोंधळात होते. मीराने त्याला पाहिले तेव्हा ती म्हणाली, मी तुम्हाला माझ्या हाताने भरवले नाही, खूप दिवस झाले आहेत. चला, आज मी तुम्हाला भरवते. असे म्हणत मीराने एक घास तोडला आणि अक्षतला दिला. अक्षतने मीराकडे पाहिले आणि तिचा हात धरून म्हणाला, माझ्यावर इतके प्रेम करू नकोस मीरू. आपण कोणावर प्रेम करावे हे आपण ठरवू शकतो, पण किती प्रेम करावे हे माझ्या हातात नाही आणि तुमच्या हातातही नाही. तुम्ही जेवण करा, मीरा अक्षतला एक घास भरवत म्हणाली. अक्षतने घास खाल्ला आणि नंतर मीराला भरवला. आज मीराने सिद्ध केलं की त्यांच्या नात्याला स्पष्टीकरणाची गरज नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा उठून गेली. रोजचा दिनक्रम सुरू झाला. तिने सर्वांसाठी चहा बनवला. आजूला चहासोबत वर्तमानपत्र वाचण्याची सवय होती म्हणून मीराने आजूला वर्तमानपत्रासोबत चहा आणि आजूचे रिकाम्या पोटाचे औषध दिले. अर्जुन जॉगिंगसाठी गेला होता आणि परत आल्यावर मीराला काम करताना पाहून तो म्हणाला, मीरा, आईने तुला काम करण्यापासून रोखले आहे, मग हे सगळं का? नीताला सांग, ती हे सगळं करेल. तू आता स्वतःवर लक्ष केंद्रित कर. अर्जुनजी, तुम्ही सर्वजण माझी काळजी घेण्यासाठी आहात आणि तसेही मला हे सगळं करण्याची सवय आहे. जर मी काहीही केलं नाही तर मला काळजी वाटत राहील, म्हणून तुमचा चहा घ्या, मीरा स्वयंपाकघरातून येताना म्हणाली. तू कधीच बदलणार नाहीस ना मीरा? अर्जुन मीराच्या दिशेने बघत म्हणाला. तसे मी का बदलले पाहिजे? मीराने विचारले. मीरा, काल अक्षतने जे काही केलं त्यानंतरही तुझ्या भावना बदलल्या नाहीत, अर्जुन थोडा गंभीर होत म्हणाला.
असं प्रेम कसलं ज्यामध्ये भावना बदलतात? आणि निहारिका या घरात आल्याने अक्षतजी कसे चुकले? मीरा म्हणाली. तुझ्याशी बोलणे खूप कठीण आहे मीरा. मी चहा पिईन, नाहीतर थंड होईल. असं म्हणत अर्जुन चहाचा कप घेऊन तिथून निघून गेला. ते तिच्या गरोदरपणाचे सुरुवातीचे दिवस होते आणि मीराला मळमळ होत होती. अर्जुनला चहा दिल्यानंतर मीरा मागे वळताच तिला उलट्या होण्याची तीव्र इच्छा झाली म्हणून ती वॉश बेसिनकडे धावली. थोड्या वेळाने मीरा बाहेर लॉनवर गेली. सकाळी बाहेर फिरणे शांत करणारे होते. नीता तयार झाली आणि स्वयंपाकघरात गेली. तनूही आली आणि तिला नाश्ता बनवण्यास मदत केली. मीराला बाहेर पाहून राधाजी तिच्याकडे आली आणि म्हणाली, मीरा, तू ठीक आहेस ना बेटा? हो आई, मी ठीक आहे. ते थोडे घाबरले होते म्हणून बाहेर आले, मीरा म्हणाली. मीरा, तू माझं ऐकत नाहीस. हे सुरुवातीचे दिवस आहेत. तू विश्रांती घेतली पाहिजेस आणि इथे तू दिवसभर काम करत आहेस. बेटा, मी घरकामासाठी आहे. नीता आहे, तनू आहे. तुला हे सगळं करण्याची गरज नाही, राधाजी सौम्य खडसावणाऱ्या स्वरात म्हणाली. ठीक आहे आई, तुम्ही म्हणाल तसे मी करेल. आता तुम्ही आनंदी आहेस ना? मीरा राधाजीचा हात धरून प्रेमाने म्हणाली. हं, चांगली मुलगी. आशू उठला का? राधाजीने विचारले. हो आई, ते लवकरच खाली येईल, मीरा म्हणाली. आणि राधाजी तिच्या डोळ्यात काहीतरी शोधत असल्यासारखी पाहत होती. त्यांना पाहून मीरा म्हणाली, काय झालं आई, तुम्ही माझ्याकडे असं का पाहत आहेस? तुझी आई अशीच होती मीरा. ज्या गोष्टींमुळे तिला राग यायला हवा होता किंवा अस्वस्थ व्हायला हवे होते त्या गोष्टीवर ती गप्प राहायची, राधाजी म्हणाली. तुम्ही अक्षतजी बद्दल बोलत आहेस का? मीराने विचारले. आशूचे वडील त्याच्यावर खूप रागावले आहेत मीरा. त्याने घेतलेला निर्णय कदाचित सगळं उद्ध्वस्त करेल, राधाजी काळजीने म्हणाली. मीराने पुन्हा एकदा तिचे हात धरले आणि म्हणाली, आई, मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांच्यापेक्षाही जास्त आमच्या नात्यावर विश्वास आहे. पुढे निहारिका घरात काय काय गोंधळ घालणार ते जाणून घेण्यासाठी पाहत राहा एकमेकांवाचून करमेना आणि काहीच राहिलेल्या भागाला भरपूर साथ द्या. धन्यवाद.